नाही, हा विषय आम्ही वेळोवेळी सभागृहामध्ये सुद्धा आमचे काही खासदार आहेत, ओमराजे निंबाळकरांना बोलायचा चान्स मिळाला तिथे ते पण बोललेले, संजय जाधव ज्याला की बंडू बॉस उर्फ म्हणतो ते पण बोललेले आणि जे त्याच्यानं संधी आली त्या विषयावर त्यांनी बोलले गेले, त्यांचा प्रश्न लागला. वेळोवेळी सभागृहात पण हा विषय झाला. पण महाराष्ट्र शासनानं मागील दोन तीन वर्षापूर्वी असा एक निर्णय घेतलेला की एक रुपयामध्ये पीक विमा काढू आणि मग त्याच्यात असं झालं की ते एक रुपयामध्ये पीक विमा काढायचा त्यांनी निर्णय का घेतला, मग ते कंपन्या जे ते केंद्राच्या निगडीत कंपन्या राहिल्या नाहीत, त्या कंपन्या इथल्या लोकल कंपन्या कुणीतरी घेतल्या त्यांनी आणि त्याच्यामुळे त्या लोकांकडून पीक विम्याचा विषय जो आहे तो कंपन्यांनाच फायदा, शासनाने एक रुपया शेतकऱ्यांनी भरायचा, बाकी शासनाने पैसे भरायचे, शासनाने पैसे भरले आणि जो आहे तो कंपनीला मात्र मोठा फायदा झाला. प्रत्येक जण त्या पीक विम्यात आला असं त्यांचं म्हणणं ठीक आहे. शेतकऱ्यांनी पैसे अगोदरही भरत होते, अगोदरही पीक विमा शेतकऱ्यांना मिळत होता. त्याचं कारण असं होतं की त्या केंद्र शासनाच्या निगडीत असणाऱ्या सर्व कंपन्या त्याच्यात इन्व्हॉल्व होत्या, त्याच्यामुळे ती जिने जो काही विषय असेल तो घ्यायचे. पण या आता जसं एक राज्य शासनानं हा निर्णय घेतल्याच्या नंतर कंपन्याच वेगळ्या आल्या, जे की केंद्र शासनाशी निगडीत ह्या कंपन्या नाहीत, त्याच्यामुळे केंद्र शासनाच्या कंट्रोलमध्ये नसणाऱ्या या कंपन्याला पण काही करता येत नाही. म्हणजे लवकर राज्य शासन पण निर्णय घेत नाही. कलेक्टर साहेबाकडे निवडून आल्याच्या नंतरही बैठक लावलेली, कलेक्टर साहेबांनी कंपनीला पण बोलवलेलं. त्याच्यानंतर पहिल्याच बैठकीत या सगळ्या गोष्टी बँक असेल, विमा असेल, या विषयात सुद्धा चर्चा झाली होती. त्याच्यानुसार आता असं कळतंय की चारशे कोटी जवळपास आपल्या जिल्ह्याला आलेले आहेत, पण चारशे कोटी आले पण त्यांना चार हजार कोटी मिळाले असतील. आणि बाकी बरेच काही त्याच्यावर घोटाळा झाला, आरोप झाला, असे बरेच प्रत्येक जण वेगळे वेगळे बोलतात. आता हे शेतकऱ्यांच्या विषयी किती संवेदन सरकार आहे, कारण संवेदनशीलता जर असती तर कृषी मंत्र्यांनी परवा स्टेटमेंट केलं की तुम्ही पैसे काढता आणि काय लग्न करता, तुमचं काय वेगळे वेगळे व्यवहार करता. जर शेतकऱ्याच्या हक्काचा पैसा पीक विम्याचा शेतकऱ्यांना मिळत असेल किंवा कर्जमाफीचा पैसा जर झाला आणि त्याच्यातून रिन्युअल झालं तर रिन्युअल उचलून जर कर्ज घेतोय शेतकरी, त्याच्यातून ते काम त्याचं स्वतःचं काय भागवायचं त्याला माहिती आहे का, त्यांनी ते शेतीलाच पैसा सगळा घातला पाहिजे. शेतीला अगोदर घातलेला पैसा असेल, ज्या टायमाला पैसा येईल तुमचा चार चार महिने पैसे येत नाहीत. असं एक बेताल वक्तव्य करणं कृषी मंत्र्याला शोभत नाही. पण कृषी मंत्री त्या पदावर राहायच्या सुद्धा लायकीचे आहेत का नाही मला माहित नाही. कारण जर असं असेल तर कृषी मंत्र्यांनी एवढं मोठं बेजबाबदारपणे वक्तव्य करावा हे चुकीचा विषय होतो. पण आता त्याला महाराष्ट्र शासनाच्या शासनामध्ये कोण कोण मंत्री काय काय करते त्याच्यावर बोलणं चुकीचं वाटतंय.
मात्र पीक विमा कंपन्यांना फायदा एवढा होत असेल तर ती नेमकी योजना कुणाच्या फायद्यात आहे? शेतकऱ्यासाठी आहे का फक्त जाणीवपूर्वक कुणाला तरी फायदा व्हावा यासाठी आहे?
नाही, मी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं की ज्यावेळेस महाराष्ट्र शासनानं जी आर काढून एक रुपयामध्ये पीक विमा योजना लागू झाली तेव्हापासून हा जास्त बट्ट्यापोळ या योजनेचा झालेला आहे. त्याच्या अगोदरच्या काळामध्ये कुठलं सरकार केंद्रात असो राज्यात असो, पण जी वैयक्तिक लोक शेतकरी ज्यावेळेस भरायचे त्यावेळेस शेतकऱ्यांना मदत दाखवली गेली की आम्ही मदत करतो आता इथून पुढं, पण मदत केल्याच्या नंतर होतंय काय, तर उलटच होतंय की ती शेतकऱ्यांना एक तर विमा ॲग्री मंजूर होतो, ॲग्रीमेंट सहा सहा महिने मिळत नाही, ॲग्रीमेंटच्या नंतर फायनल त्याचे परत एक एक वर्ष वर्ष दोन दोन वर्ष मिळत नाहीत. आता बघा आपल्याकडे मागे गेले दोन वर्षामध्ये एकवीस बावीसला सुद्धा दुष्काळ झाला, त्याचे पैसे मिळाले नव्हते आतापर्यंत. म्हणजे या हा जो विषय आहे ते त्याचा अग्रिम दिला काही जणांना, त्याच्यात काही जणांना आता पीक विमा हे एक असा विषय आहे, त्याला आता कुठलाही पीक विमा कुठला त्याला क्रायटेरिया नाहीये, त्याच्याकडे म्हणजे इन्कम टॅक्स असा काही असो, फक्त शेतकरी एवढाच क्रायटेरिया आहे. शेतकऱ्याने जर पीक विमा भरला म्हणजे एक रुपयात भरू, त्याचे शासनाने बाकीची रक्कम देऊ, तर त्याला त्याचा विमा मिळाला पाहिजे. त्याच्या पिकाचं अतिवृष्टीमध्ये सुद्धा नुकसान झालं. आम्ही परवा ह्याच्या इकडे सुद्धा तुमच्या सर्कलमध्ये सुद्धा बघा बरीच पाहणी केली होती, त्याचे सुद्धा अग्रिम काही लोकांनाच दिलं, काही लोकांना दिलं नाही. ही पद्धत जी आहे त्याच्यावर सरकारचं कंट्रोलच नाही आणि केंद्र शासन त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही. त्याच्यामुळे हा विषय जी लोकांना पाहिजे तसा न्याय मिळत नाही. म्हणजे ही योजना जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या फायद्याची नसून कंपनीच्या फायद्याची आहे असं कृषी मंत्र्यांनी स्वतः सांगितलं. मी काय वेगळं म्हणायचं?
पाच रेल्वे काय विषय होते आणि काय सूचना?
हे बघा, मी चार जूनला या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून ज्यावेळेस निवडून आलो त्याच्यानंतर मी अठरा जूनलाच पहिली बैठक रेल्वे आणि रोडवर घेतली, आणखी विविध विकास कामाचा आढावा घेतला. म्हणजे केंद्राशी निगडीत असणाऱ्या रेल्वे हा विषय केंद्राशी निगडीत असल्यामुळं आणि आपल्या बीड जिल्ह्याची अस्मिता असल्यामुळं रेल्वेचा विषय माझ्या जन्मापासून चाललाय. पंचवीस वर्ष झालं प्रत्यक्षात काम चालू झालंय, रेल्वे मंजूर झाली तेव्हापासून आतापर्यंत पंचवीस वर्षात फक्त आणि फक्त मी ज्यावेळेस एक मार्चमध्ये नोटिफिकेशन व्हायरल झालं होतं त्याच्यामध्ये दोनशे सहा एकसष्ट किलोमीटरचा जो आपला पूर्ण रेल्वेचा मार्ग आहे, जो की आपला नगर टू बीड परळी या दोनशे एकसष्ट पैकी नव्याण्णव किलोमीटरच कंप्लीट झाला असं आलं होतं. पण मी ज्यावेळेस खासदार झाल्याच्या नंतर आतापर्यंतच्या काळामध्ये तेच अधिकारी आहेत, तेच कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याच्यात कुठला बदल नाही. पण जो की परच्युशन करायला पाहिजे, आपण आढावा घ्यायला पाहिजे, घेतला. त्याच्यानंतर रेल्वेचं काम सुद्धा एवढ्या युद्ध पातळीवर चालू आहे आणि रेल्वे बीडपर्यंत हाय चाचणी सुद्धा कंप्लीट झालेली आहे. रेल्वे प्रत्यक्ष आष्टीपर्यंत चालू आहे. त्याच्यानंतर आष्टी टू बीड येण्यासाठी त्याला इलेक्ट्रिसिटीचा जो आहे उच्च दाबाची जी एकशे बत्तीस केव्हीची जी लाईन आहे त्या लाईनचं कनेक्शन जे आहे तिथं आष्टीच्या ह्याला द्यायला बावीस टावर लागतात. ते टावर उभा राहायचे पैकी अकरा टावरचे फाउंडेशन झालेले आहेत आणि येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये ते टावर उभे होतील असं आहे. ज्या दिवशी तिचं कनेक्शन मिळेल त्यानंतर बीडपर्यंत आपल्याला रेल्वे एक दीड महिन्याच्या फक्त लाईटमुळे बंद आहे, आता आपलं बाकी सगळं काम झालेलं आहे. आणि बीडच्या पुढचा भाग जो आहे तो सुद्धा वडवणीपर्यंतचा एक टप्पा आहे. वडवणीपर्यंतच्या टप्प्यात सुद्धा आपले जे अक्विजिशन करायचे ते सगळं झालेले, छोटे छोटे पार्ट थोडेफार काही शेतकऱ्यांचे जे राहिलेले असतील, वडवणीपर्यंत सुद्धा पार्ट सगळा क्लिअर आहे. आता तिथले ब्रिजेस बरेच झालेत, फक्त राहिलाय आता विषय वडवणी टू आपले चार पार्ट मध्ये आहे. पहिला म्हणजे जिथून पुढे राहिलेली जे आपल्याला हिंगणवाडीपर्यंत येतो का, हिंगणवाडी ते बीड, बीड टू आता वडवणी, वडवणी टू शिरसाळा आणि शिरसाळा टू परळी. तर आता बीड टू वडवणीमध्ये मेजर असं काही नाही, कन्स्ट्रक्शनचं काम बऱ्यापैकी झालंय. आता दोन्ही पॅरलेल चालू आहे, इलेक्ट्रिकलचं पण काम आता चालू आहे आणि मी ते मागच्या मीटिंगमध्ये सूचना दिल्या त्या पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर आता वडवणी टू शिरसाळामध्ये एक पाच गावामध्ये प्रॉब्लेम होता, काही जे गट त्यांनी आयोजन देण्यासाठी जे राहिले ते मिसिंग झालेले होते, ते गट पण आजच्या मीटिंगमध्ये मी सूचना करून त्याला ऍड करायला सांगितलेत. आणि त्याच्याबरोबर या कृषी नंतर पाच पटीने पैसे द्यायच्या कायद्यानुसार त्यांना एक पंधरा दिवसात ते महिन्यामध्ये त्याचं पूर्ण अवॉर्ड न घेता जी जी प्रोसिजर करता येते त्या पद्धतीने घेऊन ते पैसे देतील आणि शेतकऱ्यांना त्याचे पैसे दिले की ते काम पण पूर्ण स्पीडमध्ये होईल. त्याच्यानंतर आणखी एक बायपास परळीला झाला, तिथला एक ओव्हरब्रिजचा, कारण रेल्वे जर झाली तर पुरा बायपास बंद होईल, त्याच्यामुळे त्याच्यासाठी आता गडकरी साहेबांकडे एक प्रस्ताव पाठवायचा आहे. तर ते गडकरी साहेबांकडे प्रस्ताव मी त्यांच्या नॅशनल हायवेच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरलाही बोललो, परवा डेप्युटी सीएम त्यांनी पण पत्र दिलेले गडकरी साहेबांना, मी पण पत्र दिले आणि आता त्याचा प्रपोजल पण आम्ही दिल्लीला पाठवलेला आहे की ओव्हरब्रिज बायपासला तो एक विषय राहिला होता. नाहीतर पुरा जिथं आपली रेल्वे जॉईंट होणार आहे परळीमध्ये तिथं सुद्धा काय होतं, ही विषय जसा अडल तसं जर केला तर झालं नसतं. पहिल्या बैठकीपासून मी त्याचं प्रशिक्षण करत होतो, जिथं होती तिथं थर्मलची जागा होती, थर्मलची जागा रेल्वेवाल्याला भाड्या तत्वावर दिली होती, तिथं काही अतिक्रमण होते, ते सुद्धा अतिक्रमण केले आणि ती भाडे तत्वाचं काढून त्यांच्या रे थर्मलच्या नावावरच नव्हती, थर्मलच्या नावावर ती जागा करून दिली. थर्मलच्या नावावर कलेक्टर साहेबाला मिटिंग घेऊन सांगून सांगून ती जागा थर्मलच्या नावावर झाली. आता थर्मलनं जागा रेल्वेला जी द्यायची हस्तांतरित करायची त्याची प्रोसिजर चालू आहे. ते जे ते आता प्रस्ताव औरंगाबादच्या त्यांच्या उपमुख्य कार्यकारीपर्यंत गेलाय, तो सिकंदराबादला जाऊन पंधरा दिवसाच्या आत त्याची मान्यता मिळेल. म्हणजे प्रत्येक गोष्टीची जी अडचण आहे ती दूर करायचा प्रामाणिकतेने प्रयत्न केलाय आणि सगळ्या गोष्टीत प्रत्येक विभागाला एकच विषय आता एकदा बीडपर्यंत आली की पुढचं जसं अडेल तसं नाही, आपल्याला पॅरलली सगळे जे काही कामं करता येतील ते करायचा प्रयत्न केला. ऍट अ टाइम सगळे कामं सगळे बाजूने चालू आहेत. आतापर्यंत जे आपलं टार्गेट होतं ते टार्गेट अधिकाऱ्यांनी आणि कॉन्ट्रॅक्टरच्या सुद्धा ह्याच्यानुसार सगळं बऱ्यापैकी त्यांनी अचीव्ह करायचा प्रयत्न केलाय. आपल्याला मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत परळीपर्यंत रेल्वे न्यायचं आपलं उद्दिष्ट आहे. आणि आता इलेक्ट्रिसिटी आता मी इथं इथपर्यंत आणली, मला सुरुवातीला माहित नव्हतं, बीडपर्यंत रेल्वे आणायसाठी मी एवढा जोर दिला की जातो तिथं लाईटच नाही. ते जसं मला कळलं तसं मी आता पुढचं सुद्धा मी केलं की लाईट सुद्धा पॅरलली बरोबरच करा. आता ते सगळे दोन्ही पण कामं चालू आहेत, त्याच्यामुळं मार्च म्हणजे येणाऱ्या एक वर्षाच्या आत परळीपर्यंत रेल्वे जाईल आणि आपल्या बीडला जून पर्यंत पावसाळ्याच्या आत बीडहून रेल्वे नक्की जाईल. त्याचा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे पाठविला म्हणले, पण त्याचं लाईट नसल्यामुळे राहिले, सिग्नल राहिलेले, ते चिल्लर चिल्लर विषय होते.
मात्र संतोष देशमुख हत्या.